चकली जर चुकली तर चुकलेल्या चकलीला कसं चुकवायचं नाही हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हसू नका, मी अगदी खरंच सांगते आहे. चकली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते आणि हा सर्वात जास्त आवडला जाणारा पदार्थ आहे आणि म्हणूनच ही चकली खमंग आणि कुरकुरीत कशी करायची तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला भाजणी तयार करण्यापासून तर चकली तयार करण्यापर्यंत संपूर्ण सविस्तर अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यातल्या त्यात भाजणी खराब होऊ नये यासाठी टिप्सही देणार आहे. चकल्या तेलकट होऊ नये, तेलात घातल्यानंतर त्या विरघळू नये यासाठी सुद्धा भरपूर टिप्स देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण सर्वात आधी तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. आपल्याला सर्वात आधी इथे भाजणी तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे हे साहित्य घेतलेलं आहे. यात मी चार कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ रोजच्या वापरातला जुनाच घेतलेला आहे. दोन कप चना डाळ घेतलेली आहे, एक कप मुगाची डाळ, अर्धा कप उडदाची डाळ, अर्धा कप पोहे घेतलेले आहे, दगडी पोहे आहेत, पाव कप साबुदाणा, अर्धा कप धने घेतलेले आहेत आणि जिरे घेतलेले आहे पाव कप. तर धने आणि जिऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे याचं पाणी निथळून घेण्यासाठी आपल्याला याला चाळणीमध्ये काढून ठेवायचं आहे. तर मी याला धुवून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याचं पाणी आता निथळलेलं आहे. आता याला आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवून ठेवायचं आहे. तर मी इथे मुगाची आणि उडदाचीच डाळ धुतलेली आहे, चना डाळ धुतलेली नाही आहे कारण ती स्वच्छच होती. आता इथे एक ताट घेतलेला आहे मी आणि हा कॉटनचा कपडा याच्यावरती ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालून घ्यायचे आहे आणि याला फॅन खाली आपल्याला सुकवत ठेवायचे आहे. तर आपल्याला हे उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे. फॅन न लावताही तुम्ही याला रात्रभर असंच ठेवलं तरी हे छान कडकडीत सुकले जातात. त्याला आपल्याला कडकडीत सुकवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी तांदूळ आणि डाळ कडकडीत सुकवून घेतलेलं आहे. यात अजिबात ओलावा असायला नको आहे. आता आपल्याला सर्व साहित्य एक एक करून भाजायला घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी इथे तांदूळ भाजणार आहे. तांदूळ जास्त आहे म्हणून मी याला दोन बॅचेसमध्ये भाजणार आहे आणि एवढे तांदूळ भाजायला आपल्याला पाच ते सहा मिनिट लागतात.
तांदूळ भाजून झाले की नाही झाले म्हणून आपल्याला हे थोडेसे खाऊन बघायचे आहेत. जर ते दाताखाली कुरकुरीत लागले तर समजायचं की तांदूळ अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. त्याचा रंग आपल्याला बदलवायचा नाही आहे. आता हे झालेले आहे. आता याला आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर काढायचं आहे. तर टीप इथे सर्वात महत्त्वाची हीच आहे की प्रत्येक साहित्य भाजून झाल्यानंतर आपल्याला कॉटनच्या कपड्यावरच काढायचं आहे. म्हणजे हे गरम असल्यामुळे जी वाफ तयार होईल ती वाफ ह्या कॉटनच्या कपड्यामध्ये शोषली जाईल आणि आपली भाजणी जास्त दिवस टिकायला मदत होईल. आता आपल्याला इथे चण्याची डाळही भाजून घ्यायची आहे. तर चण्याची डाळ भाजून घ्यायला आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात. डाळ भाजून झाल्यानंतर याच्यावर हलके डाग पडायला सुरुवात होतात, तेव्हा समजायचं की आपली इथे डाळ भाजून झालेली आहे. तर डाळ भाजून झालेली आहे. आता ही पण आपल्याला इथे याच्यावरती काढून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजून घ्यायची आहे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एकत्रच भाजायची आहे, कारण दोन्ही डाळी आकाराने सारख्या असतात आणि भाजायला सारखाच वेळ लागतो, म्हणून दोन्ही डाळी आपल्याला इथे एकत्र भाजून घ्यायची आहे. तर हे हे सुद्धा भाजायला आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात. तर इथेही आपल्याला डाळीचा रंग खूप बदलवायचा नाही आहे, हलके त्याच्यावरती डाग पडायला लागले की काढून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे साबुदाणा. तर साबुदाणा इथे आपल्याला दोन मिनिटच भाजून घ्यायचा आहे. तो गरम झाला की त्याला काढून घ्यायचं. साबुदाणा आता मी इथे काढून घेतलेला आहे. आता त्यातच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत पोहे. तर पोहेसुद्धा आपल्याला इथे तीन ते चार मिनिट कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे पोहेसुद्धा भाजून झालेले आहेत आणि यालाही मी काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला धणे आणि जिरे भाजून घ्यायचे आहेत. तर धणे आणि जिरे एकत्रच भाजून घ्यायचे दोन्ही, कारण दोन्हीला एकच सारखाच वेळ लागतो. तर आता हे सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचे आहे, म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जाईल. तर भाजण्याचं कारण हेच असतं की या साहित्यामध्ये कुठल्याच प्रकारचा ओलावा असायला नको. जर ओलावा राहिला तर आपली भाजणी जास्त दिवस टिकणार नाही. धने जिरे भाजून झालेले आहेत. आता यालासुद्धा मी काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी इथे संपूर्ण जिन्नस, संपूर्ण साहित्य व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. जर अशा प्रकारे भाजून घेतलं तर आपली भाजणी अजिबात खराब होत नाही आणि वर्षभर आरामात टिकते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याला चक्कीवरून दळून आणायचं आहे अगदी बारीक. तर तुम्ही बघू शकता मी इथे बारीक छान दळून आणलेलं आहे आणि इथे आपली भाजणी तयार आहे. आता आपल्याला इकडे या भाजणीपासून चकली तयार करायची आहे. तर त्यासाठी मी चार कप भाजणी घेते आहे. भाजणी आपल्याला ही खूप दाबून भरायची नाही आहे, हलक्या हाताने दाबायची आहे. तर या मेजरमेंटच्या कपनी मी चार कप घेणार आहे आणि एवढ्या प्रमाणात आपल्या अर्धा किलो चकल्या बनून तयार होतात. तर याच कपाने मोजून मी सर्व साहित्य घेतलेलं होतं आणि तेवढ्या प्रमाणात आपली दोन किलोची भाजणी तयार झालेली आहे. तर इथे मी एक कप घातलेला आहे. आता हा दुसरा कप आहे. परत यात दोन कप भाजणी आपल्याला यात घालायची आहे, म्हणजे अशा प्रकारे एकूण चार कप भाजणी मी इथे घेतलेली आहे.
आता यात घालून घ्यायचे आपल्याला सुके मसाले. तर यात सर्वात आधी घालणार आहे मी तिखट. तर तिखट एक ते दीड चमचा घालायचा आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट घाला. हळद अगदी थोडीशी घालायची, म्हणजे हळद जर जास्त घातली तर चकल्या लालसर होऊ शकतात. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे ओवा. तर ओवा हातावर चोळून घालायचा. एक चमचा ओवा मी घातलेला आहे. दोन चमचे तीळ घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ एवढ्या प्रमाणात असेल तर सव्वा ते दीड चमचा मीठ लागतं, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. याला तुम्ही फ्लेवरफुल करण्यासाठी याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्त्याची पेस्टही घालू शकता, त्यामुळेही याला चव खूप छान येते. आता यात घालून घ्यायचं आहे आपल्याला मोहन. तर इथे मी मोहन घालण्यासाठी पाव कप इतकं तेल घेतलेलं आहे. तर चार कप भाजणीसाठी आपल्याला पाव कप तेल लागतं. जर तुम्ही पाव कपपेक्षाही जास्त तेल घेतलं तर चकल्या तुमच्या बिघडतील आणि तेलामध्ये घातल्यानंतर त्या विरघळतील. तर तेल अशा प्रकारे छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर त्याचं आपल्याला याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. तर आता हे गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने याला छान चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे याला आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घेण्यासाठी पाणी गरम करायचं आहे. तर पाणी आपल्याला गरम म्हणजे गरम नाही करायचं आहे, कोमटच करायचं आहे, म्हणजे आपल्याला हाताला सोसवेल इतकंच गरम करायचं आहे. तर मी पाणी इथे ऑलरेडी गरम करून घेतलेलं आहे आणि हे कोमटच आहे, पण सुरुवातीला याला चमच्याने मिक्स करायचं आणि मग थोडं थंड झालं की मग हाताने याला छान मळून घ्यायचं आणि याचा गोळा तयार करायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला गोळा सैलसरच तयार करायचा आहे, खूप जास्त कडकही ठेवायचा नाही आणि एकदमच सैल पण ठेवायचा नाही आहे. याला तुम्ही फ्लेवरफुल करण्यासाठी याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरीची पेस्टही घालू शकता, त्यामुळेही चव खूप छान येते. कोणी कोणी यात दही घालतात, त्याच्यामुळेही चकल्या खूप छान होतात, चवीला खूप छान लागतात आणि अशाही केल्या तरी छानच लागतात. तर अशा प्रकारे मी इथे हे चकलीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे गोळा तयार झालेला आहे आणि मी सैलच ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता, पण खूप जास्तही सैल आपल्याला याला ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता मी सैलच ठेवलेलं आहे. आता याला झाकून आपल्याला पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मला चार कप पीठ मळण्यासाठी दोन कप पाणी इथे लागलेलं आहे. इकडे आपल्याला चकलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडला मी कढईमध्ये तेलही घेतलेलं आहे. आता इथे मी हे पीठ ठेवलेलं होतं, याला मी पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवलेलं होतं. तुम्ही हे अर्धा ते एक तासपर्यंत ठेवू शकता, पण एक तासापेक्षा जास्त ठेवायचं नाही. जर एक तासापेक्षा जास्त भिजत ठेवलं तर तुमच्या चकल्या नरम होण्याची शक्यता असते. आता यातला थोडासा गोळा घ्यायचा आणि पाण्याचा हात घेऊन याला छान मळून घ्यायचं.
व्यवस्थित मळून घ्यायचं आणि याचा आपल्याला एक लांबट उभ्या आकारात गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो मग चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी याचा लांबट उभा शेप देऊन याला तयार करून घेणार आहे आणि आता हे आपल्याला या चकलीच्या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायचं आहे, कुठेही गॅप राहायला नको. जर गॅप राहिली तर चकल्या टाकताना त्या तुटू शकतात, म्हणून अशा प्रकारे व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं आणि हे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते कडक येणार नाही. आता इकडे चकल्या करण्यासाठी मी हा बटर पेपर घेतलेला आहे आणि या बटर पेपरवर आपल्याला चकल्या तयार करून घ्यायच्या आहे. तर काही चकल्या मी ऑलरेडी करून ठेवलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्या आपल्याला इथे चकल्या पिळून घ्यायच्या आहेत आणि शेवटचं जे टोक आहे ते दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात टाकल्यानंतर त्या सुटणार नाहीत. अशा प्रकारे मी चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. इथे आपली चकली भाजणी अगदी परफेक्ट बनून तयार झालेली आहे, म्हण कारण इथे चकल्या टाकताना अजिबात तुटत नाही आहे. मी वर हात करून टाकते आहे तरी पण त्या तुटत नाही आहे, म्हणजेच आपली चकली भाजणी एकदम परफेक्ट बनलेली आहे. जर चकली भाजणी कच्ची राहिली असती किंवा व्यवस्थित भाजल्या गेली नसती तर ती तुटली असती. आता इकडे चकल्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला इथे मीडियम गरमच करायचं आहे. एक असा छोटासा तुकडा घालून बघायचा, त्याला बुडबुडे आले आणि तो लगेच असा वर आला की समजायचं की तेल इथे आपलं परफेक्ट गरम आहे. आता चकल्या आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे, त्यासाठी मी या सराट्याने उचलून तेलात घालते आहे. आम्ही विदर्भात त्याला सराटा म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगा. चकल्या तेलामध्ये घातल्यानंतर याला असे बुडबुडे येतात आणि चकल्या वर येतात आणि जेव्हा या तळून होतात तेव्हा त्या तळाशी जाऊन बसतात. तर सुरुवातीला याला अर्धा ते एक मिनिट काहीच करायचं नाही, त्यानंतर याला उलट पलट करून आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. सतत हलवत तळायचं आहे, म्हणजे त्याला एकसारखा रंग येतो. आता इथे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि या चकल्या आता तळाशी जाऊन बसलेल्या आहेत, म्हणजे इथे आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. आता याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर याला आता आपल्याला अशा प्रकारे झाऱ्यामध्ये घेऊन तेल निथळून काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता याला रंग खूप छान आलेला आहे आणि एकसारखा रंग आलेला आहे. तर टिश्यू पेपरवर मी याला काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी इथे संपूर्ण चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी काटेरी झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत आणि खमंगही झालेल्या आहेत. चवीला फार अप्रतिम आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत आणि आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच की किती कुरकुरीत झालेल्या आहेत. तर या पद्धतीने तुम्हीही करा, मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि मी सांगितलेलं प्रमाण फॉलो करा, म्हणजे तुमच्याही चकल्या अगदी परफेक्ट बनून तयार होईल. चकली भाजणीसुद्धा अगदी परफेक्ट बनून तयार होईल आणि वर्षभर ती चकली भाजणी आरामात टिकेल.
तेव्हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.